नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजेच चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या आवडीचा पराठा दाखवणार आहे, तो म्हणजे स्टफ कोथिंबीरीचा पराठा. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण पराठ्याकरता कणिक मळून घेऊया. तर इथे मी 1.5 वाटी कणिक घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा तीळ आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी आणि 1 टेबलस्पून तेल घालून नेहमीप्रमाणे ही कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झालेली आहे. आता ही 10 ते 15 मिनिटाकरता रेस्टिंगला ठेवायची आहे. तोपर्यंत आपण पराठ्यात भरायचं सारण बनवून घ्यायचं आहे. आता पराठ्याचं सारण बनवण्याकरता मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा मी जिरं घातलेलं आहे. जिरं तडतडल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घालून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि त्यानंतर मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो कांदा आता त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. कांदा साधारण 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावर त्याच्यामध्ये आता काही मसाले घालायचे आहेत. तर आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे. लाल तिखट घालून झाल्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही पावभाजीचा मसालासुद्धा घालू शकता. तर अर्धा चमचा गरम मसाला घालून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आमटाकरता मी अर्धा चमचा आमचूर पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी इथे धने जिरे पूड घातलेली आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर हे छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर ही साधारण 2 ते 3 मिनटं मंद आचेवर परतून घ्यायची आहे.
कोथिंबीर परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी 3 टेबलस्पून बेसन पीठ घातलेलं आहे आणि हे बेसन पीठसुद्धा 2 ते 3 मिनटं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. बेसन छान भाजून झाल्यानंतर आता याच्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे. हे साधारण एकजीव होण्याइतपतच आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून हे परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी घातल्यानंतर हे छान फुललंसुद्धा आहे आणि एकजीव झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून हे थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. हे थोडंसं कोमट झाल्यावर ताटलीत काढून घ्यायचं आहे आणि हाताने परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे याचे गोळे बनलेले आहेत. आता पराठे बनवायला सुरुवात करूयात. पुरणपोळी करताना कणकेची जशी वाटी बनवून घेतो तशीच वाटी बनवायची आहे आणि त्याच्यामध्ये हे बनवलेलं पराठ्याचं सारण भरायचं आहे आणि पराठे लाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळं सारण मी कणकेत भरून घेतलेलं आहे आणि आता पराठा नेहमीप्रमाणे जसा आपण लाटतो तसा लाटून घ्यायचा आहे. एकीकडे तवा तापवायला ठेवलेला आहे, मग त्याच्यावर मस्त दोन्ही बाजूने पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तवा तापलेला आहे, त्याच्यावर पराठा घातलेला आहे आणि त्याच्या साईडनी आणि वरनं मस्त साजूक तूप सोडलेलं आहे. दोन्ही बाजूनी मस्त पराठा छान भाजून घ्यायचा आहे. हे बघा, छान टम्मा असा फुगलेला आहे. तर अशा प्रकारे सगळे पराठे बनवून घ्यायचे आहेत. मस्त गरमागरम असे हे कोथिंबीरीचे स्टफ पराठे तयार झालेले आहेत. हे बघा, हा एक पराठा मी तुम्हाला ओपन करून दाखवलेला आहे. सगळ्या बाजूने छान सारण पसरलेलं आहे. मस्त असे हे पराठे बनलेले आहेत. तेव्हा तुम्ही हे पराठे नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.